पेठ तालुक्यातील विविध समस्यांच्या प्रश्नावर तोडगा न निघाल्याने पुन्हा एकदा भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. एक महिन्यापूर्वी आंदोलनकर्त्यांनी आंदोलन केले होते. यावेळी एका महिन्याचे आश्वासन दिले असताना महिना उलटून गेल्यानंतरही कोणतीच समस्या सुटली नसल्याने पुन्हा एकदा भेट ठिय्या आंदोलन सुरू केले. आंदोलनाचे नेतृत्व कमलाकर बोसारे, संजय गावित, लक्ष्मण गाढवे, रघुनाथ चौधरी, रमेश जाधव, चंदर वळवी, चंदर लोखंडे, मुरलीधर भोये, श्याम भोये, छबिलदास आवारी करीत आहेत. काय आहेत मागण्या जाणून घेऊयात. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सातपुते, पेठ.
लोकशाही महासंघ देवास संघटनेच्या वतीने जवळपास आम्ही 6 महिन्यापूर्वी आंदोलन केलं. ते आंदोलन मार्ग निघल्या नसल्यामुळे आम्ही जवळपास 2 दिवसापासून भारताचा लोकशाही महासंघ देवास संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करतो. जोपर्यंत कलेक्टर ऑफिसचं किंवा प्रांत ऑफिसचं किंवा आदिवासी भवनचं जोपर्यंत अधिकारी येणार नाही, जोपर्यंत चर्चा होणार नाही, जोपर्यंत मार्ग निघणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. भले आमच्यावर केसेस हो किंवा काही हो, गुन्हे दाखल झाले तरी चालतील. एवढं बोलून दोन
आदिवासी समाजाला एकत्रित ठेवण्यासाठी काही प्रशासकीय अधिकारी नेमून दिलेले आहेत पेठ तालुक्यामध्ये, कोणता पण तालुका असो, खेड्यापाड्यांना एकजुटीसाठी. परंतु कालपासून आम्ही जो रस्त्यावरती ठिय्या आंदोलनासाठी बसलो, तर काल काही अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का तहसील मॅडमची मीटिंग नाशिकला आहे, तर ती बी मॅडम उद्याला येईल. मगून आम्ही कालपासून बसलो. आजचा टायमिंग जो आहे तो 3 वाजले, तरी पण अजून तहसील मॅडम हे आम्हाला मिळण्यासाठी किंवा आमच्याशी बोलण्यासाठी, चर्चेसाठी अजून आल्या नाही. मॅडमने आमच्याकडे असा निरोप पाठवला का 4-5 लोक आणि मध्ये बसू, परंतु आमचा जो निर्णय राहतो हा पारदर्शकतेचा विषय राहतो. कोणती पण गोष्ट हो, आपल्या गावच्या प्रत्येक व्यक्तीला ती गोष्ट समजल्या पाहिजे का आपल्या पक्षाबद्दल किंवा आपल्या एखाद्या गोष्टीबद्दल कुठपावत निर्णय घेऊ राहिले अधिकारी किंवा आपण जो रस्त्यावरती बसेल आहे त्याचा निर्णय काय अधिकारी घेता, ही सगळ्यांना स्वतः कानावरती ऐकल्याशिवाय त्यांचा मन समाधान होत नाही. मगून आम्ही कार्यकर्ते नेहमी एखादी चर्चा करताना किंवा काय करताना त्यांच्या समोरच करतो. आम्ही स्वतः उठू, त्यांच्याकडे जाऊ, बसू. त्या गोष्टीचं कारण असं आहे, कार्यकर्त्यांच्या मनात शंका राहता, अधिकाऱ्यांकडे हे गेले आणि 2 पैसे घेतले असेल किंवा यांनी काही डिमांड केली असेल, यांच्या मागण्या पूर्ण झाल्या असतील, मगून हे बोलून आले. त्या हिशोबाने आम्ही नेहमी बोलताना अधिकारी वर्गाशी सामूहिकरित्या आणि सर्वांना एकत्र घेऊनच बोलतो. आदिवासी समाजाला पूर्वीपासनं आदिवासी समाज हा आमचा गाव देहाती असो किंवा गावामध्ये आमच्या सर्व समाजाची बैठक होती, एखादा निर्णय घ्यायचा असला तर आमच्या गावामध्ये प्रमुख व्यक्ती राहतो, त्या प्रमुख व्यक्तीचे आम्ही सगळे ऐकत असतो गावकरी. आम्ही काल हा जो आंदोलन आहे, जोवर आमच्या पूर्ण मागण्या होत नाही तो किती पण दिवस चालू शकतो, त्याचा आम्ही याचा अंदाज नाही सांगू शकत.
8-10 दिवस तरी चालेल.
जोवर आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हा चालूच ठेवणार.
पेसा शेड्यूल एरिया आहे आणि ह्या एरियात आदिवासींच्या ज्या गरजा किंवा प्रथा परंपरा यांच्यासाठी जे गौण खनिज आहे, इतर जलस्रोत आहेत, तर हे आम्हाला कायद्याने दिलेलं आहे, त्याच्यावर आमचा हक्क पाहिजे अशी आमची मागणी, सर्वसामान्य मागणी आहे. तो वन कायदा असो, जलस्रोत नियोजन असो, गौण खनिज असो, गौण खनिज हे घरकुल किंवा इतर बाबीसाठी अत्यावश्यक गोष्ट आहे आणि ती आम्हाला विनापरवानगी आमच्या स्तरावर म्हणजे ग्रामसभा ही सक्षमीकरणासाठी अत्यावश्यक गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्हाला परवानगीची आवश्यकता नाहीच, कारण की ही गोष्ट आहे शासनाने शेड्यूल एरिया म्हणजे जो पेसा विस्तार कायदा आहे त्याच्यात नमूद केलेला आहे. कलम नियम 20 नुसार शेती जमीन याचं व्यवस्थापन करण्याची पूर्ण जबाबदारी ही ग्रामसभेला दिलेली आहे. त्याच्या वतीने आम्हाला एवढंच सांगू इच्छितो का ते आमचे हक्क आम्हाला मिळावे.
बोलू. मी ज्येष्ठ नागरिक रामजी लक्ष्मण गवळी, मी असा विनंती करतो की शासन स्तरापर्यंत आज लोकांनी जे दावे व दावे त्यांच्या सुनावणी झाल्या आहेत. 12/18/2018मध्ये झाल्या आहेत. काही अशा अनेक झाल्या आहेत, पण त्याचा अजून त्यांना पुरावा मिळाला नाही, प्रमाणपत्राची पूर्तता मिळाली नाही. शिवाय रस्ते फार गंभीर परिस्थिती झाले, कमरेवरले खड्डे पडलेत, गाड्या वाहतूक फार ठप्प बनून राहिले, येण्या जाण्यासाठी फार अडथळा निर्माण होतो, आवक जावक मुलांची फार गैरसोय होते, वेळ गाड्या मिळवू शकत नाही, अनेक प्रश्न आहेत असं म्हणून दोन शब्द.
SFI DYF जिंदाबाद. भारताचा लोकशाही महासंघ DYF जिंदाबाद. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे रोजगार आमच्या हक्काचा, पेसा भरती झालीच पाहिजे, वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे, वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. अरे तहसील मॅडमचं करायचं काय? अरे तहसील मॅडमचं करायचं काय? वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, अरे रोजगार आमच्या हक्काचा, वन हक्क वन कायदा मंजूर झालाच पाहिजे.
मागण्या आणि दिलेल्या आहेत. नाही ना, ते लागू नाही, ते आता नाशिकला चालू आहे. पेसा.